2 महिने टिकणारे कुरकुरीत तिळाचे लाडू बघतोय आणि तसं मोजलं तर 115 ते 120 लाडू होतात. म्हणजे तुम्हाला संक्रांत किंवा हळदी कुंकूसाठी किती तिळगुळाचे लाडू बनवायचे आहेत त्याचा अंदाज बरोबर येईल. मिश्रण शेवटपर्यंत गरम आणि नरम राहण्यासाठी महत्त्वाची टीप आहे. परफेक्ट प्रमाण आणि परफेक्ट टायमिंग सांगितलं आहे, त्यामुळे तिळाचे लाडू अजिबात न बिघडता खूप छान होतात. त्यासाठी मी इथे 500 ग्राम म्हणजे अर्धा किलो पांढरे तीळ भाजून घेते. तीळ भाजण्यासाठी शक्यतो लोखंडी किंवा जाड बुडाची कढई घ्यायची. मी लोखंडी तवाच वापरते, पण हे प्रमाण थोडं जास्त आहे त्यामुळे कढई घेतली आहे. कढई छोटी असेल तर अर्धा किलो तीळ 2 बॅचमध्ये भाजा. वाटीने मोजलं तर हे बरोबर 4 वाटी तीळ आहेत. वाटी छोटी मोठी असू शकते. मी ह्या वाटीने मोजले. जर तुम्ही वाटीने मोजत असाल तर एकाच वाटीने मोजा, म्हणजे प्रमाण चुकणार नाही. तीळ व्यवस्थित भाजू द्यायचे. कढई जाड असल्याने मी सुरुवातीला गॅस मीडियम ठेवला आहे, पण 2-3 मिनिटात एकदा का तीळ असे तापले की मग गॅस पूर्णपणे कमी करायचा. तीळ असे चटचट उडू लागले, त्यातून खमंग सुगंध यायला लागला की तीळ भाजले समजावे. प्रमाण थोडं जास्त असल्याने तीळ खूप जास्त चटचट उडल्यासारखे दिसत नाहीत, अधेमध्ये कुठेतरीच दिसतात. मला हे तीळ भाजायला 5 ते 6 मिनिटं लागले. आता हे तीळ ताटात काढून थंड करायला ठेवूयात. अनपॉलिश तीळ असल्याने ह्याचा कलर फारसा बदललेला दिसत नाही. असं कळत नसेल तर थोडेसे तीळ खाऊन बघू शकता, खायला खमंग लागला पाहिजे. आता ह्याच कढईत शेंगदाणे भाजून घेते. तर हे वजनाने 150 ग्राम शेंगदाणे आहेत आणि वाटीने मोजलं तर बरोबर 1 वाटी शेंगदाणे घेतलेत. शेंगदाणे पण लो टू मीडियम गॅसवर भाजून घेते. काही जण फक्त तिळाचे पण लाडू करतात किंवा मग शेंगदाण्याची चव जास्त आवडत असेल तर 3.5 वाटी तीळ आणि 1.5 वाटी शेंगदाणे असं प्रमाण घेतलं तरी चालेल. म्हणजे शेंगदाण्याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे थोडंफार कमी जास्त करू शकतो. मंद गॅसवर 5 ते 6 मिनिटात बघा ह्याची हलकीशी सालं निघायला लागली, इथपर्यंत शेंगदाणे भाजून घ्यायचे. जर कच्चे राहिले तर Tilgul अजिबात चांगलं लागत नाही आणि प्रमाणापेक्षा जास्त भाजले करपले तर कडवट चव येते. त्यामुळे तीळ शेंगदाणे दोन्हीही मंद गॅसवर खमंग भाजून घेणे गरजेचं आहे. शेंगदाणेसुद्धा भांड्यात काढून घेते. शेंगदाणे हलकेसे कोमट असताना ह्याची सालं काढून घ्यायची. त्यासाठी शेंगदाणे जरा मोठ्या भांड्यात काढून छोटा खलबत्ता किंवा ग्लास घेतला तरी चालेल. असं करून घेतलं की शेंगदाण्याची साल व्यवस्थित निघते आणि त्याचे तुकडेही छान होतात. ताटाऐवजी असं वाडग्यात घेतलं ह्याच्याऐवजी तुम्ही एखाद्या पिशवीत भरून केलं तरी चालेल किंवा लाटण्याने पण करू शकता. फक्त मिक्सरला अजिबात फिरवायचं नाही. 2 मिनिटांनंतर ताटात काढून शेंगदाणे पाखडून घ्यायचे, म्हणजे यातील साल निघून जाईल. शेंगदाण्याला थोडीफार साल राहिली असतील तरी चालेल. शेंगदाण्याच्या 2 डाळ्या झाल्यात. जर अजून छोटे तुकडे हवे असतील तर परत भांड्यात काढून असं करून घेते. खूप वेळ लागत नाही, 3-4 मिनिटात होऊन जातं. तर हे बघा, 4 मिनिटं लागली. असे थोडे मोठे काही छोटे तुकडे ठेवले की Tilgul खाताना चवीला छान लागतं. मिक्सरला लावलं तर शेंगदाण्याची पावडर होते, त्यामुळे मिक्सर अजिबात वापरू नका. भाजलेल्या तिळात शेंगदाणे घालून मिक्स करून घेते. असं तीळ शेंगदाणे भाजून बारीक करून मिक्स करून ठेवलं की मग कधीही तुम्ही Tilgul बनवून खाऊ शकता. म्हणजे आत्ता काय, गूळ शिजवून पाक करायचा आणि लाडू वळायचे. चला आता महत्त्वाची स्टेप, गुळाचा पाक कसा करायचा. इथेही कढई जरा मोठी आणि जाड बुडाची घ्यायची किंवा मग नॉनस्टिक कढई घेतली तरी चालेल. 1.5 ते 2 चमचे साजूक तूप घालायचं. त्यानंतर लगेचच ह्यात बारीक चिरलेला गूळ घालूया. गूळ चिक्कीचा न वापरता मी साधाच गूळ घेतलाय, जो जरा नरम असतो. वजनाने हा गूळ जेवढे तीळ घेतलेले तेवढंच, म्हणजे अर्धा किलो साधा गूळ आहे. ह्यात घालूया फक्त 2 छोटे चमचे पाणी, म्हणजे गूळ पटकन विरघळेल. गॅस सुरुवातीला मीडियम ठेवलाय. इथेही महत्त्वाचं बघा की गूळ बारीक चिरून घ्यायचा. गुळाचे मोठे खडे राहिले तर गूळ एकसारखा शिजत नाही. वजनाने बरोबर होतं, पण वाटीने मोजताना गूळ बारीक चिरून जरा दाबून भरायचं, म्हणजे गुळाचं प्रमाण चुकणार नाही. वाटीने हे गूळ जेवढे तीळ घेतलेत तेवढेच, म्हणजे 4 वाटी बारीक चिरलेला गूळ आहे. हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे, लक्षात ठेवायला सोपं आहे. 4 वाटी तीळ, 1 वाटी शेंगदाणे आणि 4 वाटी बारीक चिरलेला गूळ. साहित्याचं योग्य प्रमाण वाटीने आणि वजनाने दोन्हीही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही चेक करू शकता. चमच्याने जरा असं करून घ्यायचं, म्हणजे गूळ पटकन शिजेल. गूळ बारीक केल्याने आणि त्यात थोडंसं पाणी घातल्याने बघा 2-2.5 मिनिटातच गूळ पूर्णपणे विरघळलाय. ह्यावर असे बुडबुडे येऊ लागलेत. आता गॅस पूर्णपणे कमी करायचा. ह्याच्यानंतर गॅस कुठेही वाढवायचा नाही किंवा हे सोडून दुसरी कामं करायला जायचं नाही. गूळ असा पूर्णपणे वितळला की मग ह्यात घालूया चिमूटभर खायचा सोडा. चिमूटभर खायचा सोडा घातल्याने लाडू अजिबात चिवट होत नाही, मस्त कुरकुरीत होतात. गॅस कमीच आहे, फक्त सतत मिक्स करत राहायचं, म्हणजे एकसारखा पाक तयार होतो आणि लाडू वळल्यानंतर दिसायला एकदम देखणे एकसारखे दिसतात.
म्हणजे बऱ्याचदा तुम्ही बघितलं असेल की तिळाचे लाडू एकाच वेळेस बनवलेले असतात, तरीसुद्धा त्यातील काही लाडू डार्क दिसतात तर काही लाडू थोडा लाईट कलरचे होतात. त्याचं कारण म्हणजे तुमच्या पाकाचा कलर एकसारखा नसेल किंवा मग लाडू वळताना शेवटी शेवटी कडक होतं तेव्हा ते नरम होण्यासाठी कढई गॅसवर ठेवून गरम करता तेव्हासुद्धा शेवटच्या लाडवांचा कलर डार्क होतो. तर हे सगळं न होता लाडू सहज बनवण्यासाठी स्पेशल टीप आहे, पुढे ती बघालच. गूळ शिजत घातल्यापासून 5 ते 5.5 मिनटं झालेत. आता पाक चेक करूयात. तर एक प्लेटमध्ये पाणी घेऊन त्यात पाक घालून बघते. 10 सेकंद जरा गार होऊ द्यायचं, तोपर्यंत कढईत पाक मिक्स करत राहायचं. 10 सेकंदानंतर बघा गोळा झालाय पण भरपूर नरम आहे. पाक अजून शिजायचा बाकी आहे. आता पाकाचा कलर थोडासा डार्क झालेला दिसतोय. महत्त्वाचं बघा, गूळ शिजत घातलाय तेव्हाच मी दुसरीकडे कढईत पाणी गरम करायला ठेवलंय. Tilgul बनवणं तसं खूप सोपं आहे. साहित्याचं प्रमाण थोडंफार कमी जास्त झालं तरी चालू शकेल, पण गूळ शिजवायचा टायमिंग खूप महत्त्वाचा आहे, कारण कमी शिजला तर लाडू नरम होतील आणि खूप जास्त शिजला तर लाडू कडक होतात. आता गूळ शिजत घातल्यापासून साधारण 7 ते 8 मिनिटात परत चेक करूया. मिक्स करून पाक असा वर घेतला की चमच्यातून खाली पडताना पाकाचे शेवटचे थेंब बघा ह्या पद्धतीने पडतात. पाण्यात घालून पाक चेक करूया. 7-8 मिनिटानंतर जेव्हा पाक चेक करतो तेव्हा कढईतील पाक एकतर मिक्स करत राहायचं किंवा नाही जमलं तर गॅस थोड्या वेळासाठी बंद करायचा. पाण्यात घातलेला पाक लगेच चेक करायचा नाही, कारण गरम असताना तो नरमच लागतो. ह्यात वेलची पावडर घालूया, आवडत असेल तर जायफळ पावडर पण घालू शकता. 10-15 सेकंद गार झाल्यानंतर बघा व्यवस्थित गोळी झाली आहे आणि त्याचा असा थोडासा कडक आवाज येतोय, म्हणजे पाक बरोबर झालाय. आता मी गॅस बंद करते. ह्याच्यापेक्षा जास्त पाक शिजला तर लाडू जास्त कडक होतील. अर्धा किलो गुळाचा परफेक्ट पाक शिजायला मला बरोबर 10 मिनिटं लागली. आता न थांबता लगेच ह्यात भाजलेले तीळ शेंगदाणे घालून घेते आणि पटपट मिक्स करायचं. गॅस आधी बंद केलेला तर आता फक्त 1 मिनिट गॅस चालू करते. एकदम कमी गॅसवर व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आपण सगळं मोजून मापून घेतलंय त्यामुळे कमी जास्त व्हायचा प्रश्नच नाही. तीळ शेंगदाण्याचं प्रमाण थोडं जास्त दिसलं पाहिजे. खूप जास्त पातळ झालं तर ते लाडू नीट वळताही येत नाही आणि खाताना खूप टणक लागतो. 1-1.5 मिनिटात बघा सगळं एकजीव झालंय. खूप पातळ किंवा खूप कोरडंही दिसत नाही, परफेक्ट झालंय. आता न थांबता भरभर करायचं.
पाणी गरम केलेली कढई गॅसवर ठेवते. लक्षात ठेवा, गॅस बंद आहे. त्यावर ही कढई ठेवते, म्हणजे वरच्या कढईचा तळ गरम पाण्यात थोडा तरी बुडला पाहिजे. अशा मापाची कढई घ्यायची, म्हणजे ते शेवटपर्यंत गरम राहील. पाण्याला एक उकळी आणलेली, ज्यात लाडू ठेवणार आहोत त्याला थोडंसं तूप लावून घेतलं आहे. हातालाही तूप लावून घेते आणि ह्या पद्धतीने थोडंसं मिश्रण घेऊन पटपट लाडू वळायचे. 2 सेकंदात लाडू तयार होतो. गुळाचं प्रमाण परफेक्ट घेतल्याने खूप पातळ झालेलं नाही आहे, त्यामुळे तसं तर हे हाताला चिकटत नाहीच, पण तरीही भीती वाटत असेल तर चमच्याने ह्या पद्धतीने घेऊ शकता. पाण्याचा किंवा बर्फाचा हात लावायची मला तरी गरज वाटत नाही आहे, पण जास्तच चटका बसत असेल तर हाताला खूप नाही, अगदी थोडंसं पाणी लावू शकता. पण मला पाण्याची गरज वाटत नाही, फक्त अधेमध्ये तुपाचा हात घेते, कारण थंडी भरपूर आहे. महत्त्वाचं म्हणजे हे गरम आहे तोपर्यंतच लाडू होतात, त्यामुळे खूप भरभर करायचं. जास्त प्रमाणात असतील तेव्हा घरातील एखाद्याची मदत घ्यायची. लक्षात ठेवायचं की वरच्या कढईचा तळाचा भाग गरम पाण्यात थोडा तरी बुडला पाहिजे. सुरुवातीला लाडूला खूप जास्त आकार देत बसायचं नाही. 2-3 सेकंद फिरवला की लगेच दुसरा लाडू करायला घ्यायचा, नंतर मग त्याला आकार देता येतो. हे लाडू जरा छोट्या आकारातच करायचे, म्हणजे खायला सोपं जातं. आता शेवटी बघा, आपलं प्रमाण थोडं जास्त आहे आणि शूटिंग करायचं म्हटलं की थोडा वेळ जातो. तसं तर अजूनही खूप कडक झालेलं नाही आहे. शेवटी काय करायचं, गॅस चालू केला आहे, 3-4 सेकंदातच बघा लगेच नरम होऊन सैल झालं आहे. पाणी गरम झाल्याने हे पूर्णपणे नरम झालं आहे. जास्त नाही, फक्त 10 सेकंद गॅस चालू केला, त्यानंतर गॅस बंद. शेवटचे 2 लाडू बघा, अजिबात कडक नाही, गोल गरगरीत तिळाचे लाडू तयार. एवढे लाडू वळायला फक्त 10 मिनिटं लागली. जवळपास 115 ते 120 लाडू तयार झालेत. तसं तर गुळाचं प्रमाण योग्य घेतल्याने लाडूंचा आकार फारसा बदलत नाही, पण वाटलंच तर सगळे लाडू वळून झाल्यानंतर गरम असतानाच एकदा परत असा हात फिरवून घेतला तरी चालेल. खूप गरम असताना थोडेफार चिकटले असतील तर असा जरा हात फिरवायचा, म्हणजे वेगवेगळे होतील. पूर्णपणे थंड झाल्यावरच डब्यात भरा, म्हणजे 2 महिने तरी खराब होणार नाही. सगळ्या लाडूंना एकसारखा कलर आलाय, कुठे डार्क कुठे लाईट दिसत नाही. नक्की बनवून बघा, कसे झाले हे कळवायला विसरू नका.